नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. औटी वस्ती येथे संत सेना महाराज यांना पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे औटी वस्ती येथे नाभिक समाजाचे आराध्य दैवत वारकरी संप्रदायातील संत सेना महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संत सेना महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, भाजप नेते अंकुश काळे, शामराव ढेरे, विकास साळुंके, कवठा गावचे सरपंच प्रमोद गजभार, बळीराजा संघटनेचे मच्छिंद्र मुंगसे, ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ येडके, राजेंद्र कदम, माजी चेअरमन संतोष तांबे, माजी चेअरमन रामदास तांबे, भाजपचे तालुका उपाध्यक्ष आकाश चेडे, अरुण वांडेकर, हरिभाऊ देशमुख, अभिषेक घटमाळ सर, कचरे सर, LICचे लक्ष्मण तांबे, शरद तांबे, अमोल म्हस्के, भारत आवटी, अशोक आवटी, भाऊसाहेब आवटी, गणेश आवटी, उद्धव आवटी, विवेक आवटी, श्रावण आवटी आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित भाविकांना आवटी परिवाराच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल 9763776042. धन्यवाद.